नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर या महिन्यात एक हॉरर मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये लोकप्रिय अभिनेता अक्षय केळकर प्रमुख भूमिका साकारणार असून त्याच्यासह या मालिकेत देवमाणूस अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि निवेदित अभिनेत्री रुची जाईल प्रमुख भूमिका साकारणार आहे. या हॉरर मालिकेचं नाव काजळमाया आहे. काजळमाया या मालिकेचा प्रोमो काही दिवसापूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. यामध्ये मालिकेच्या प्रसारणाची तारीख आणि वेळ जाहीर करण्यात आली होती. यानुसार ही मालिका रात्री 11 वाजता प्रसारित होणार होती. मात्र ही वेळ आताच बदलण्यात आली. काजळमाळा ही हॉरर रहस्यमय मालिका येत्या 27 ऑक्टोबरपासून रात्री 10:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. सध्या या 10:30च्या वेळेला स्टार प्रवाहावर तू ही रे माझा मितवा ही अर्णव ईश्वरीची हटके लव्ह स्टोरी असलेली मालिका प्रसारित केली जाते. 10:30च्या स्लॉटला या मालिकेला पहिल्या दिवसापासून चांगला TRP मिळत आहे. त्यामुळे तू ही रे माझा मितवा या मालिकेचे चाहते या निर्णयामुळे नाराज झाले आहे. तू ही रे माझा मितवाची वेळ का बदलली? TRP सुद्धा चांगला आहे. प्लीज विनंती आहे, मालिकेची वेळ बदलू नका. जर काजळमाया 10:30ला ठेवला तर तू ही रे माझा मितवाला प्राईम स्लॉट द्या, अशी मागणी प्रेक्षकांकडून करण्यात येत आहे. दरम्यान आता 27 ऑक्टोबरपासून स्टार प्रवाहावर काय बदल होणार? जर काजळमाया मालिका 10:30ला प्रसारित होणार असेल तर अर्णव ईश्वरीच्या मालिकेची नवीन वेळ काय असेल, असे अनेक प्रश्न प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाले आहे.